नमस्कार मित्रांनो, तीस मेच्या भागामध्ये मंजू आणि चारू बेडरूममध्ये बसलेले असतात. मंजू म्हणते, एवढं सगळं करायची काही गरज होती का? चारू म्हणते, मंजू आत्या, जे झालं ते चांगलंच झालं. मंजू म्हणते, अगं काय चांगलं झालं? चारू म्हणते, आत्या तूच विचार कर ना, ह्या घराचे तीन वाटे होतील आणि नंतर श्रीनू आणि माझं लग्न होईल, त्यानंतर दोन वाटे आपले असतील आणि एकदा हे झालं त्यानंतर त्या लाली आत्याला तुझ्या सेवेला कशी लावते ना तेच बघ. चारू म्हणते, ए बाई तू काय करणार आहेस आणि तुला वाटतं का एवढं झाल्यानंतर श्रीनू आणि तुझं लग्न होईल? चारू म्हणते, तू बघच, माझ्याकडे एक आयडिया आहे. चारू बोलताना हात करते. मंजू म्हणते, तू वसीकरण करायला शिकली नाहीस ना? चारू म्हणते, ते का करायचं, माझी बुद्धीच बसे हे सगळं करण्यासाठी. सकाळी मंजू किचनमध्ये येते आणि इकडे तिकडे बघते, पण तिला रघुनाथ कुठेच दिसत नाही. ती म्हणते, घरामध्ये किती वाद झाले ना, पण यांनी कधीच नियम मोडला नाही. ती चहा करत असते, तेवढ्यात बंधू आणि श्रीनू येतो. बंधू म्हणतो, वहिनी काय झालं, दादा अजून उठला नाही का? ती म्हणते, उठले असतील पण अजून खाली नाही आले. श्रीनू म्हणतो, उमाई असं कसं, तुझं काही बोलणं झालं का दादा मामाशी? ती म्हणते, नाही रे श्रीनू, मी काल ओवीसोबत होते ना, यांच्याशी काहीच बोलणं झालं नाही. कालच्या घडलेल्या प्रकाराचा यांना खूप त्रास झाला असणार. ती रडायला लागते. बंधू म्हणतो, वहिनी. उमा म्हणते, मला काही कळतच नाही बंधू भाऊजी. तर म्हणतो, वहिनी स्वतःला सावरा. उमा म्हणते, तुम्ही चहाकडे बघा, मी यांना बोलून आणते. तो म्हणतो, हो वहिनी मी बघतो. आता श्रीनू आणि बंधू एकमेकडे बघत असतात. उमा जाते, पण रघुनाथचं दार लावलेलं असतं. ती वाजवत म्हणते, अहो, पण रघुनाथ मात्र एकटाच रडत बसलेला असतो. आता उमा खूप घाबरते आणि जोरजोरात दार वाजवत असते आणि मोठ्याने ओरडते, अहो ऐकताय ना? आता दार उघडत नाही हे बघून उमा खूप घाबरते आणि मोठ्याने ओरडायला लागते. तेवढ्यात बंधू आणि श्रीनू पळत येतात. बंधू म्हणतो, वहिनी तुम्ही बाजूला सरका. आता बंधू आणि श्रीनू आवाज देत असतात, पण रघुनाथ काय उघडत नाही. तेवढ्यात उवे येते आणि म्हणते, मावशी काय झालं? आता उमाला काहीच बोलता येत नाही. श्रीनू म्हणतो, अगं दादा मामा दार उघडत नाही. मंजू बाहेर झाडत असते, तेवढ्यात वकील येतात. मंजू म्हणते, कोण हवं आहे तुम्हाला? ते म्हणतात, लाली सावंत इथेच राहतात ना? मंजू म्हणते, हो. तेवढ्यात लाली पळत येते. मंजू म्हणते, लालीताई तुम्हालाच भेटायला आलेत. वकील स्वतःची ओळख करून देतात. लाली हसत म्हणते, आलं आलं, माझ्या लक्षात आलं, या ना आत या. नाही नाही, मी काय म्हणते, आपण माझ्या खोलीत बसून बोलूया. मला ना तुमच्याशी खाजगी आणि महत्त्वाचं बोलायचं आहे. यावा यावा. ए मंजू, आमच्यासाठी ना खोलीमध्ये चहा पाठवून दे. वकील साहेब चला. मंजू म्हणते, अरे बापरे, लालीताईने खरंच मनावर घेतलेलं दिसतंय. आता लाली आणि वकील बेडरूममध्ये जातात. तोच मंजू घाईघाई चहा घेऊन जाते.
दोघांना देते आणि तिथेच थांबते. लाली म्हणते, मी काय म्हणते वकील साहेब. नंतर मंजूकडे बघते आणि म्हणते, काय गं गजाली मारायच्यात, बस बस इथे बस, बसायचं. मंजू म्हणते, नाही नाही तुमचं चालू द्या, मी जाते. लाली दार लावून घेते आणि म्हणते, वकील साहेब मी तुम्हाला इथे कशाला बोलवलं असेल ते तुम्हाला कळालंच असेल, तर मला सांगा ह्या प्रॉपर्टीमधील मला काय काय मिळणार? वकील म्हणतात, तुमच्याकडे वडिलोपार्जित संपत्ती किती आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर त्यावर आपण न्याय करू शकतो. लाली म्हणते, माहीत आहे ना, मंदिरामागची जी शेती आहे ना ती सगळी आमची आहे आणि नदीकडे पाठ करून उभा राहिलं ना तर नजर जाईपर्यंत जेवढी शेती आहे ना तेवढी सगळी आमची आहे. आता आंब्याची किती झाडं आहे ते पण सांगत असते. आता बरंच काही बोलते. वकील म्हणतात, मी बघतो यामध्ये किती वाटे आहेत. लाली म्हणते, घ्यावा घ्यावा चहा घ्यावा आणि विचारात पडते. इकडे सगळेजण दार वाजवत असतात. श्रीनू म्हणतो, दादा मामा मला काहीच नको आहे आणि तू आईची काळजी करू नको, मी तिला समजावतो. हे बघ, मला ह्या प्रॉपर्टीमधून काहीच नको आहे, मला फक्त उमाई आणि तू हवा आहेस. उमा म्हणते, अहो उघडा ना दार, असं काय करताय? आता श्रीनू खूप गयावया करतो. बंधू पण बोलवतो, पण रघुनाथ काय दार उघडत नाही. बंधू म्हणतो, श्रीनू चल दार तोडूया. श्रीनू मान हलवतो. आता उमा घाबरते आणि रडायला लागते. बंधू म्हणतो, वहिनी तुम्ही बाजूला जा. पण उमा मोठ्याने वरडायला लागते, अहो असं काय करता, दार उघडा ना, तुम्हाला दाजीची शपथ आहे, तुम्हाला दाजीची शपथ आहे. आता बंधू आणि श्रीनू दार तोडणार तेवढ्यात रघुनाथ दार उघडतो. त्याला बघून सगळ्यांना खूप बरं वाटतं. बंधू म्हणतो, दादा तू अजिबात काळजी करू नको, ह्या घरामध्ये तुझ्या शब्दाबाहेर कुणीच नाही आहे. श्रीनू म्हणतो, दादा मामा मला तू हवा आहेस. उमा म्हणते, बघितलं सगळं घर आपल्याबरोबर आहे, मी तुमच्यासाठी चहा आणला होता पण गार झाला, थांबा मी गरम करते, तुम्ही खाली चला ना. सगळेजण खाली जातात पण रघुनाथ बाहेर जायला लागतो. उमा म्हणते, अहो कुठे निघालात? बंधू म्हणतो, दादा चल. रघुनाथ म्हणतो, माझ्याबरोबर कुणीच नाही येणार. उमा म्हणते, अहो असं काय करताय, भीती वाटते आम्हाला. रघुनाथ म्हणतो, तुम्हाला काय वाटलं हा रघुनाथ खोत स्वतःच्या जीवाचं काय बरं वाईट करेल? पण नाही, हा रघुनाथ खोत एवढा कच्चा नाही आहे. तो आता बरंच काही बोलतो आणि जायला लागतो. तेवढ्यात श्रीनू जातो आणि दारामध्ये रघुनाथची चप्पल घेऊन असतो. रघुनाथ त्याच्याकडे बघतो, त्याच्या डोळ्यात पाणी असतं. श्रीनू म्हणतो, मामा आई किती बोलली आणि काही बोलली ना तरी माझी जागा इथेच आहे. आता रघुनाथ त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि निघून जातो. बंधू बेडरूममध्ये येतो. मंजू म्हणते, अहो. बंधू म्हणतो, तुला काय बोलायचं आहे आता?
ती म्हणते, अहो लालिताईने वकील बोलवला आहे आणि त्यांना सांगत होत्या किती संपत्ती आहे, किती प्रॉपर्टी आहे, कुठे काय काय आहे. मी काय म्हणते, तुम्ही लालिताईच्या बेडरूममध्ये एक चक्कर मारून येता का? निदान त्यांच्या मनात काय आहे हे तरी कळेल. हे बघा, आत्तापर्यंत आपण काहीही बोललेलो नाही आहे, पण आता आपण हालचाल केली नाही ना, ह्या लालिताई सगळं स्वतःच्या घशात कोंबून मोकळ्या होत्याल. बंधू शॉक झालेला असतो. मंजू म्हणते, अहो तुम्ही ऐकताय ना डुग्गूच्या भविष्याचा? तेवढ्यात बंधू ओरडतो, मंजू बस झालं, वाटण्या प्रॉपर्टी याचाच घाट चालू आहे. ती लालिताई आणि आता तू पण. मंजू म्हणते, अहो तो तो मंजू एक शब्द पण बोलू नको. ह्या सगळ्यामुळे दादाने खोलीत बंद करून घेतलं होतं, पण दादा कसा हे एका शब्दाने पण विचारलं नाही. मंजू म्हणते, दादा वहिनी दादा वहिनी तुमचं फक्त एवढंच चालू असतं, पण थोडं आपल्या पण पदरात पाडून घ्या. एकदा का तुमच्या नात्याला लालिताईचं स्वार्थाचं ग्रहण लागलं ना, तर दादाबरोबर सावलीसारखे असलेले तुम्ही, तुमचं काही अस्तित्व उरणार नाही. तर तो मंजू ती ती काय चुकीचं बोलते, तर तो जे काय बोलते ना ते स्वतःच्या डोक्याने बोलत नाही हे मात्र नक्की. सांग ना, कोण आहे गुरु जे तुला एवढं वाह्य शिकवतात? आता मंजू ओरडायला लागते, पण बंधू काय ऐकत नाही आणि निघून जातो. आता सगळेजण रघुनाथची वाट बघत असतात. उमा म्हणते, हे कुठे गेले असतील, पण हे घरी आले ना याला कळायला नाही पाहिजे की लालिताईने वकील बोलवला होता. आता कांताची पण खूप तगमग होते. तेवढ्यात रघुनाथ म्हणतो, वकील साहेब या. रघुनाथ येतो आणि टेबलवर पेपर ठेवतो आणि खुर्चीवर बसतो. बंधू म्हणतो, दादा कुणी आहे का सोबत? रघुनाथ म्हणतो, वकील साहेब या. लालीने बोलवलेला वकील घराच्या आत येतो. त्याला बघून सगळ्यांची बोलती बंद होते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.